आणि फायनलचा निकाल या ठिकाणी केला जातो आजच्या या मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल फायनल साडी एकूण गाड्या नऊ पळाऱ्या त्यातला नववा क्रमांकाचा मान बसकावला दोन व धावलेली दो दो गाडी मिलिंदा पवार येसरी गोळो संत दबडे खरं यांचा पिस्टल आणि शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील राहुड्या फॅन्स क्लब शहा इंदापूर या गाडीचा नववा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळली बिरेन पवार एसपी गर्ड पुणे संतोष गवडे कले यांचा पेशनशेपला आणि त्याच्याकडे शंभुवाद प्रश्न गणेश पाटील राहुड्या फॅन्स क्लब इंदापूर शाह यांचा पेशान पेस्त पेशनशेची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानासाठी नव्या क्रमांकासाठी आजच्या या मैदानातील आठ नंबर चान ही अक्षर धोराशातील आठ नंबरचा मानकर नऊ व धावली गाडी श्री संत माउरी प्यास क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा माउली पॅस क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माउली आणि वीर सुंदर अशी गाडी आच्छा भव्य दिव्यातील आठ मानकरी सातव्या क्रमांकाचा मान भटवला तास क्रमांक आठ व धावली गाडी आर्या सुजित आराव सचिन वाडे कुसेगाव झरे या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर अशी गाडी पारी जगाने जेलचा पुसेगावकरांचा या ठिकाणी सिकंदर सेवागिरी कुमारी सुंदर अशी गाडी सात नभ सहाव्या क्रमांकाचा मानकन ढगा तास क्रमांक एक व रवली गाडी परवान सचिन चे चव्हाण वाह्य कॅश या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पळावी

जगाडे ज्वेलर ज्यादार चा कुशलगावकरांचा भाज्या पडला आणि त्याच्याकडे पडा या सुगाडे सचिन बाळे झरेकरांचा घाट्या पडा घाट्या आणि भाज्या अच्छा भव्यतील चार नंबरचे मान करी तीन नंबरचा मानकर तुझ्या क्रमांकाचा मान क्रमांक सहा व धरली जाईल ज्योतिर्ग प्रसन्न काळगा प्रसन्न अनुजा इथे आवास हरफस रिया प्रदीप गिदे बदलापूर रिया गाडीचा तिसरा सुंदर गाडी प्रसन्न कुमारी अनुजा नितीन क्रमांकाला सुंदरा हरपसा रिया प्रदीप गिरे बदलापूर यांचा या ठिकाणी पाथ्या पाहला आणि त्याच्या वेगळा मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी लखन पाहला लखन आणि पाथ्याची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य देवा मैदातील तीन नंबरचे चे मानकर द्वितीय क्रमांकाचा मानक घ्यावा दोन नंबरचा अंबरनाथ या गाडीचा द्वितीय आला सुंदर अशी गाडी पळली तास क्रमांक चार वरती स्वर्गीय रामदास शेर शंकर पाटील कोसगाव कुमारी आर्या मलिंद शेख पाटील कोसगाव व सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगाबाद पहाला आणि त्याच्या मेहरबान मेहरबा आणि भोंगा दोन आणि आजच्या या मैदानातील एक नंबर केसरी देशमुख पट्टा महाशिराच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच व धावलेली ज्योतिलिंग प्रसन्न प्रचन्न संग्रह पुतळे पाटील होगळीबाई या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर असा